नमस्कार, मी गंगाधर कदम. आपला किनवट न्यूजमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. आपण पाहत आहात किनवट परिसरातील बातमी. आज प्रकल्प कार्यालयासमोर दोन दिवसाचं बेमुदत आप- उपोषण आज माघार घेण्यात येत आहे आलेलं आहे. तर अधिकारी यांचं काय म्हणणं आहे?
आम्ही दिनांक चोवीस एक दोन हजार चोवीस या दिवशी कालपासून पालक समन्वय समितीतर्फे नामांकित शाळाच्या संदर्भात नऊ मुद्द्याच्या संदर्भामध्ये आमरण उपोषण ठेवलं होतं आणि आज रोजी आमचं उपोषण माघार घेण्यास आपल्या प्रकल्प कार्यालयाचे कर्तव्यदक्ष अधिकारी व या किनवट तालुक्याचे आपले दंडाधिकारी कार्तिके साहेब यांनी आम्हाला आमच्या नऊ मुद्द्यांवर सकारात्मक माहिती देत त्यांची योग्य ते चौकशी करून एकतीस तारखेला म्हणजेच चार ते पाच दिवसाच्या आत पूर्ण अहवाल तुमच्या पालन व पालक समितीकडे देण्यात येईल असं आम्हाला आश्वासन देऊन आमचं आमरण उपोषण त्यांना सोडवलं.
पुढे यानंतर तुमचे जर आश्वासन नाही झाले तर पुढे अजून उपोषण आ- तुमचे काही राहणार का?
आता यानंतर आमचं आमरण उपोषण राहणार नाही साहेब. यानंतर आमचं तीव्र आंदोलन राहील, कारण आम्ही आता लोकशाहीच्या हिशोबानं आंदोलन केलं, आता दंडशाहीच्या हिशोबाने करायला आदिवासी समाज भिणार नाही.
परिसरातील बातम्या पाहण्यासाठी पाहत राहा आपला किनवट न्यूज. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा.